हॅलो टू फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. Meena Dede. पावसाचं वातावरण, दिवसभर पाऊस, छान असं हिरवं, छान हवा सुटले, थंडगार, मस्त वाटतंय पावसातून फिरायला, बाहेर जायला. छान असं आहे वातावरण बघा किती. आणि त्याच्यातून स्वच्छता पण मस्त आहे बघा, पाणी साचले ह्या बाजूला, मस्त स्वच्छता भरपूर आहे. असं आहे आमच्याकडचं परिसर. हे बघा, चालत चालत व्हिडिओ काढते. छान आहे का परिसर नक्कीच सांगा. हे बघा किती स्वच्छता आहे. खूप छान असं परिसर आहे, स्वच्छता, फुलांची झाडं, गार्डन आहे असं. ह्या बाजूला पण गार्डन आहे बघा, छान असं वातावरण आहे. आहे असं वातावरण.